नमस्कार. आज 5 वाजेच्या नंतर आपल्या सर्वांचा प्रचार बंद होणार आहे, पण मला सर्वांना विनंती करायची आहे की 20 तारखेला आपल्या सर्वांना सकाळी सकाळी उठून आधी पंजाला मतदान करण्यासाठी मतदान केंद्रावरती पोचायचं आहे. मतदान कार्ड आणि आधार कार्ड घेऊन जायला विसरू नका. थोरात साहेब हे आपले कुटुंब प्रमुख आहे. संगमनेर तालुका हा आपला परिवार आहे. हे फक्त बोलण्यासाठी नाही, तर आपण खरंच सर्वजण एका कुटुंबातले आहोत. साहेबांच्या माध्यमातून, सहकाराच्या माध्यमातून आपण संगमनेर तालुक्याचा चेहरा मोहरा अतिशय सुंदर झालेला आपल्याला सर्वांना दिसत आहे. आपल्याला पुढच्या प्रगतीसाठी, संगमनेरच्या विकासासाठी थोरात साहेबांच्या पाठीमागे भक्कमपणे राहायचं आहे. मोठी साथ त्यांना द्यायची आहे, एवढंच मी तुमच्या सर्वांना विनंती करत आहे.
ताई, एक प्रश्न असा आहे की आता विरोधकांची अमोल खताळची तर प्रचार सांगता प्रचार सभा चालू आहे. आज थोरात साहेबांची प्रचार सांगता सभा नाही झालेली, नेमकं कारण काय?
आपण बऱ्याचशा सभा घेतल्या आहेत. काल साकूरला सुद्धा तुम्ही बघितला असाल की प्रचंड असा जनसमुदाय जमलेला होता थोरात साहेबांच्या सभेसाठी आणि खूप सुंदर अशी सभा झालेली आहे.
बरोबर.
आपण कॉन्फिडंट आहोत, आपल्याला आत्मविश्वास आहे की सांगता सभेची अशी आपल्याला काही गरज भासत नाही, कारण सर्व लोक थोरात साहेबांच्या पाठीमागे भक्कमपणे उभे आहेत, साहेबांसाठी ते कार्यरत आहेत. त्यामुळे प्रत्येकजण आपलं गाव, आपली गल्ली, आपला प्रभाग सांभाळत आहे. त्यामुळे सांगता सभेची गरज आपल्याला नाही, पण थोरात साहेबांच्या पाठीमागे आपण सर्वजण आहोतच.
Okay, thank
कार्यकर्त्यांनी 12च्या आतच आपलं मतदान करून घ्यावे.
विनंती आहे की सकाळी सकाळी सकाळच्या आपल्या 12 वाजेच्या आत आपल्या सर्वांनी मतदान पूर्ण करून घेणं आणि बाहेर कुणी मतदार असतील त्यांना मी विनंती करते की आपल्या सर्वांसाठी हे मतदान, तुमचं प्रत्येक मत हे अतिशय मोलाचं आहे, कुठं वाया घालू नका. पण तुम्ही सर्वजण तुम्ही यालच अशी मला खात्री आहे. मी पुन्हा एकदा तुमच्या सर्वांना आमदार बाळासाहेब थोरात साहेबांच्या वतीनं खूप साऱ्या शुभेच्छा देते आणि थांबते.
okay, thank you.